जालगावमध्ये वटपौर्णिमेनिमित्त महिलांनी अंगिकारले एक रोप दोन खड्डे असं व्रत. वटपौर्णिमेनिमित्त वडाची पूजा करा आणि एक रोपटं लावून एक खड्डा पावसाच्या पाण्याकरिता मोकळा सोडा या डॉक्टर प्रशांत परांजपे यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत अनेक ठिकाणी महिलांनी रोपांची मागणी केली. दापोली तालुक्यातील जालगाव येथे वटपौर्णिमेच्या निमित्ताने वटवृक्षाच्या पूजनानंतर महिलांनी सीता अशोक या वृक्षाचे, जे महिलांच्या सर्व आजारांवर उपयुक्त आहे, अशा वृक्षाच्या रोपांची लागवड केली. विशेष म्हणजे पर्यावरण स्नेही प्रशांत परांजपे यांनी आवाहन केल्यानुसार एक रोप दोन खड्डे याप्रमाणे महिलांनी हा उपक्रम राबविला. एक रोप लावून दुसरा खड्डा हा पावसाच्या पाण्यासाठी मोकळा सोडला तर वृक्ष संवर्धन तर होतेच, हरित आच्छादन वाढते आणि भूगर्भातील पाण्याची पातळी देखील वाढण्यास मदत होते. या विशेष उपक्रमामध्ये जालगावच्या माजी ग्रामपंचायत सदस्या अस्मिता परांजपे, गौरी पेंडसे, अश्विनी बापट, शलाका काशीकर, निलिमा परांजपे आदी महिलांनी सहभाग घेतला. कोणतेही रोप लावताना प्रत्येक नागरिकाने एक रोप दोन खड्डे असा उपक्रम राबविला तर भूगर्भातील पाण्याची पातळी वाढण्यास मदत होईल, असं मत यावेळी या महिलांनी व्यक्त केलं. ज्योती बिवलकर, dapoli वार्ता.